नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजरवाड. लोकसभा निवडणुकीचा प्रचार प्रसार सुरूच आहे, कारण जो आपण निवडून देणारा उमेदवार हा आपल्या समस्याची जाण ठेवतो का, किंवा जो आपल्या समस्या आहेत तो त्या समस्या ठामपणे मांडतो का, आणि या समस्या खरंच लोकसभेमध्ये जे की संसद इथे आपल्या समस्या घेऊन जाईल का, आणि इथं ठामपणे मांडण्याची त्याच्यामध्ये ज्ञानवृत्ती, वैचारिक भावना आणि समस्या मांडण्याची ऊर्जा हे आहे किंवा नाही, हे प्रत्येक उमेदवारानं त्याच्या अंगी आहे किंवा नाही हे वोटरनं या बाबीकडे लक्ष देण्याची गरज पुष्कळशी आहे. जेणेकरून आपण केवळ वोट टाकतोच, हा अधिकार तो आहेच, परंतु वोट टाकते वेळेस किंवा वोटिंग करते वेळेस पक्ष कोणताही असू द्या, त्या पक्षाचं आपल्या मनामध्ये कसल्याही प्रकारे मोठेपणा हा नसावा. कारण जो तो पक्षाचा जो लीडर आहे, जो उमेदवार आहे, हे खरोखरच ज्ञानी आहे का, त्याला वाचता येतो का, संसदेमध्ये बोला येतो का, इंग्रजी येते का, हिंदी येते का, मराठी भाषा तर येतेच, परंतु हे येते वेळेस आणि गरिबापासून जो समस्या जाणकारक आहे का, की जे की गरिबाच्या समस्या या ठामपणे मांडण्याची कुवत आहे का, हा विचार प्रत्येक वोटरनं करणं गरजेचं आहे. वोटरनं केवळ उमेदवार त्या पक्षाचा आहे, त्या पक्षाचंच लोक सत्तेमध्ये आल्यावरच विकास होतो, हे आपल्या मनामध्ये कसली प्रकारे भावना नसली पाहिजे. तो उमेदवारच एज्युकेटेड आहे का, सुशिक्षित आहे का, याकडे आपण पाहावे. जसं की आज अकोला येथील ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे जे उमेदवार आहेत, हे वकील आहेत आणि खरोखरच यांची भाषण करण्याची शैली म्हणा, प्रश्न ऐकून घेण्याची शैली म्हणा, समस्या ऐकून घेण्याची शैली म्हणा, लहान गोरगरीब श्रीमंत या सर्वांचं ऐकून घेण्याची कॅपॅसिटी त्यांच्या विचारात आहे आणि ते ठामपणे त्याचा मार्ग आणि त्याचे प्रश्न सोडवण्याची ताकद त्याच्यामध्ये बिलकुल आहे. कारण त्यांच्या प्रत्येक विचारातून हे पाहायला भेटते की जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी परंपरा आहे त्याच परंपरेवर आपण अतूट राहायचं आणि तशाच प्रकारे कार्य करत राहायचं. तर खरोखरच यांनी हे वृत्ती याच्या अंगामध्ये दिसून येते. त्याचप्रमाणे जसं की यांच्याकडे कसल्याच प्रकारे जास्त पैसा नसल्यामुळं यांच्यावर ED लागत नाही, CBI लागत नाही, कोणत्याच प्रकारे कारवाई ही आपल्याला दिसून येत नाही. कारण जेव्हा माणूस नितळ असतो किंवा स्वच्छ बुद्धीचा असतो त्यांच्याकडं कसल्याच प्रकारे कोणतीच कारवाई होत नाही, ही आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर त्यांनी जे की त्यांना पैसे जे की प्रचाराला म्हणा किंवा काही जे काही अडचण आहे समजा, त्यांना त्यांनी डायरेक्टच UPI माध्यमातून आम्हाला डोनेशन द्या अशा प्रकारे त्यांनी त्या डोनेशन माध्यमातून गोरगरीब पैसे देऊ शकतात आणि त्या माध्यमातूनच जो लागलेला खर्च आहे तो त्या माध्यमातून करण्याचं ठरवले आहे. इलेक्ट्रॉनिक बॉन्ड हे सर्वात मोठं पैसा उकळण्याचा धंदा त्या अंतर्गत सुरू झाला होता आणि परंतु वंचित बहुजन आघाडीचं कसल्याच प्रकारे त्या याच्यामध्ये नाव नाही इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या लिस्टमध्ये, हे विचार करण्याचा प्रश्न आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना कोणते स्वप्न पूर्ण करण्याची संधी ही वंचित बहुजन आघाडी देत आहे. आपली वाढती शक्ती आणि महाराष्ट्रातील उलटसुलट राजकीय परिस्थितीने आपल्याला एक संधी दिली आहे, ती म्हणजे राज्यस्तरीय पक्ष बनवण्याचे आपले स्वप्न साकार करण्याची. हे केवळ आपले स्वप्न नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे स्वप्न होते, ते भैयासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते. आपण सर्वजण हे 70 वर्षाचे अपूर्ण स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी कोणतीही कसर सोडणार नाहीत. त्यानंतर काँग्रेसबद्दल म्हणते, काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीकडे पाठिंबा का मागितला? उलटसुलट राजकीय परिस्थिती काँग्रेसलाही मतदारामधील आमची लोकप्रियता कळते आणि म्हणून आम्हाला दिल्लीतील बसलेल्या हायकमांडने नागपुरातील त्यांच्या उमेदवारासाठी पाठिंबा देण्याची वंचित बहुजन आघाडीकडे केली. त्यानंतर उलटसुलट राजकीय परिस्थिती फक्त वंचित बहुजन आघाडी लढण्यास सक्षम का आहे? कारण शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले आहेत.
महाराष्ट्रात भाजप उमेदवार शोधण्यासाठी धडपड आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते, अनेक वरिष्ठ नेते त्यांच्या प्रदेशाध्यक्षाविरोधात उघडेपणे बंड करत आहे. महाराष्ट्रातील उलटसुलट राजकीय परिस्थिती पाहता फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी या लढाईमध्ये संपूर्ण ताकदीने लढण्यास सक्षम आहे. मीडियाला बी यांनी संदेश दिला, मीडियाच्या प्रेमयुक्त भेदभावावरून आपला संयम गमावू नये. हा मीडियाचा प्रेमयुक्त भेदभाव आजचा नाही तर अनेक वर्षापासून आहे. मीडिया सर्व प्रश्न फक्त वंचित बहुजन आघाडीलाच विचारते, पण त्यांना विचारत नाही, हे सत्य आहे. एक ही मुस्लिम उमेदवार का दिला नाही? किती OBC उमेदवार दिले? किती ओपन जागेवरून SC ST उमेदवार दिले? काँग्रेसने अकोल्यात RSSचा उमेदवार का दिला? इतके वर्षे मिलीभगत करून भारिप वंचितला का हरवले? वंचितच्या कार्यकर्त्यांना स्वतःची काळजी का घ्यावी? वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्त्याचा पक्षाचा सर्वात महत्त्वपूर्ण भाग आहेत. आपणास विनंती आहे की तुम्ही प्रचारासाठी बाहेर पडला तेव्हा पुरेशी काळजी घ्या, पाण्याची बाटली आणि सोबत दुपट्टा ठेवा, असे कार्यकर्त्यांना संबोधित केले. आणि त्यांनी मीडिया संदर्भात हे प्रश्न जे उपस्थित केले, हे विचार करण्याचा भाग आहे. आज तुम्ही पहा, भाजपचं बघा रणनीती, काँग्रेसचं बघा, राष्ट्रवादीचं बघा, महाआघाडी बघा, यामध्ये मुसलमानचे उमेदवार आहे का, खासदारकीला उभा आहे का, हे पाहण्याचा एक मुद्दा आहे. त्यानंतर OBCचा उमेदवार आहे का, हा बी पाहण्याचा मुद्दा आहे. त्यानंतर SC STचे उमेदवार आहेत का त्या जागी, किती जास्त आहेत, जास्त आहेत की कमी आहेत, की क्वचित नावापुरतीच देत आहेत, हा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळं खरोखरच जेव्हा लोकसभेमध्ये हे जर राजकारणी लोक जे की केवळ आपल्या सत्ता स्थापनसाठी यायचं आणि सामान्य जनतेचे प्रश्न लक्षात न घेता त्या तशाच समस्या राहू द्यायचा, असा जर उमेदवार असेल तर खरोखरच त्या उमेदवाराचा पराजय करणे ही निश्चितच वोटरने करावा, जेणेकरून याच्यामध्ये 5 वर्ष तुम्हाला मग तो खासदार,
श्री श्रीनिवासं श्रितपारिजातम्।
लोकांमध्ये वातावरण असं पसरल्या जात आहे प्रत्येक उमेदवाराबद्दल, हे कवा काय करणार आहेत, याची सत्ता काय येणार आहेत, किंवा वेगवेगळे म्हणजे ज्या व्यक्तीची टीका करण्याजोगते पॉईंट कोणते सोडता येईल याकडे लोक त्या उमेदवाराकडे टिपाटिपणी चालू आहे. कारण नेता हा प्रत्येक प्रकाश आंबेडकर साहेब यांच्यासारखा बिलकुल महाराष्ट्रामध्ये नाही ना भारतामध्ये नाही, हे आपल्याला सत्यता दिसून येते. कारण स्वतःचं चरित्र जसं आपण ठेवतो त्याप्रकारे निर्मळ, स्वच्छ आणि बिना कलंकित असं प्रकाश आंबेडकर साहेब यांचं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळं खरोखरच ही निवडणूक अतिशय जे वोटर आहेत यांनी पुष्कळचा विचार करून, पुष्कळची माहिती करून प्रकाश आंबेडकर साहेब कोणत्या विचारावर लढत आहेत किंवा इतर कोणता असेल उमेदवार त्यांच्या विरोधात तो कोणत्या रीतीवर निवडत आहे, यामध्ये तुलना करण्याचा भाग हा सर्वात मोठा मुद्दा आहे. जो हिंगोलीमध्ये बी आहे BD Chavan एक एज्युकेटेड आहे, सुशिक्षित आहे, ज्ञानी आहेत. खरोखरच हा व्यक्ती संसदेमध्ये इंग्रजी भाषा, हिंदी भाषा बोलून गोरगरिबाचे प्रश्न मांडण्याची खरोखरच या बी उमेदवारामध्ये ताकद दिसून जास्त प्रमाणात येते. परंतु जो विरोधक आहे हा विरोधक यांच्या ज्ञानाच्या पातळीपर्यंत आहे का? तो संसदेमध्ये मांडू शकतो का? यापूर्वी जे पार्टीचे उमेदवार निवडून आले हे संसदेमध्ये किती वेळेस गेले, संसदेमध्ये किती वेळेस मुद्दे मांडले, कोणत्या समस्या मांडल्या संसदेमध्ये, जनतेमध्ये येऊन किती काय प्रश्न चे उत्तर मागितले किंवा जनतेतल्या ज्या समस्या आहे या समस्या त्यांनी विचारात घेतल्या होत्या का, त्या त्या पक्षाने हे विचार करण्याचा भाग आहे वोटर करणार. केवळ BD Chavan, मी सामाजिक सर्व समाजामध्ये जाऊन विचारपूस केली असता BD Chavan हा अचानक येतो, डॉक्टर आहे आणि कसल्याच प्रकारे सुखदुःखामध्ये सामील नाही झाला आणि त्याच्यामुळं वोटिंग जे आहे इथं त्याची कमतरता होईल. परंतु मला हे म्हणायचं आहे, सुखदुःखामध्ये असे कोणते नेते सामील झाले, कोणते नाही, हाही विचार करण्याचा स्टंट पॉईंट आहे. केवळ माणसाला दुरावा करण्याचे हे मुद्दे आहेत. तुम्ही असा विचार का करत नाही? सामान्य जनतेला मला हा प्रश्न विचारायचा आहे. तो ज्ञानी आहे, तो अभ्यासू आहे, ज्ञानाच्या जोरावर त्यानं तो संसदेमध्ये बोलू शकतो, गोरगरिबाचा नेता आहे. हे प्रश्न तुम्ही कनेक्ट करा. हा केवळ ज्या पार्टीकडे जे लोक जास्त नाहीत प्रचार प्रसार करायला म्हणून त्या पार्टीची आलोचना करणे, टेपाटिपणी करणे हे मूर्खाचा संदेश आहे. कारण जे पहिलेच्या जे पार्टी आहेत, जे पार्टीमध्ये आमदार झालेले आहेत, खासदार झालेले आहेत आणि त्या त्या पक्षाचा फंड आलेला आहे, त्याच्यामुळं त्यांनी गाड्या करतात, घोड्या करतात, प्रचार प्रसाराला जास्त माणसं लावतात, कारण पैसे देऊन खरेदी करायचे असते अशा लोकांना पार्ट्या देऊन. त्याच्यामुळं हे विचार करण्याचा भाग आहे. 100-100, 200-200 एकर जमीनवाले हे लोक जे आहेत, हे जे लोक आहेत, हे खरोखरच संसदेमध्ये बोलण्याची त्यांची ताकद आहे का? बोलू शकतात का? त्यांचा बॅकग्राऊंड पहिलेचा बघा, विधानसभेमध्ये त्यांनी काय केलेले आहे, काय नाही. आणि अचानक तुम्ही एका पक्षामध्ये राहता, दुसऱ्या पक्षामध्ये येता, म्हणजे काय रणनीती खरं काय आहे, विचार खरं काय आहे? म्हणजे केवळ वोटरला जी समस्या आहेत त्या समस्या न जाणवता आणि केवळ पक्षाकडूनच सर्व कामं होत नसते. जो व्यक्ती ज्ञानानं जो समस्या जाणून घेतो आणि तो संसदेमध्ये मांडतो, असेच उमेदवार जर निवडून दिले तर खरोखरच त्या त्या भागाचा विकास होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. दुसरा प्रश्न असा आहे की हिंगोली मतदारसंघामधून आतापर्यंत जे खासदार निवडून दिले हे कुठं काय केले आणि कसल्या प्रकारे विकास केले हे विचार करण्याचा भाग आहे. हा बी विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं केवळ थापाथापी देणं किंवा थापाथापी करणं हा एक महत्त्वाचा मुद्दा नसून तो संसदेमध्ये जाऊन आपले प्रश्न, आपल्या समस्या तो मांडतो का, बोला येते का, ज्ञान आहे का, या विचार करण्याचा भाग हे आपल्या मानसिकतेमध्ये ठेवणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. केवळ संसदेमध्ये ज्ञानाचाच माणूस तो बोलू शकतो, गुरगुरू शकतो आणि सामान्य जनतेचे प्रश्न मांडू शकतो. तर अशा व्यक्तीलाच खरोखर निवडून देण्यामध्ये आपलं सर्वस्व राहिलं आहे. किंवा एखाद्या पक्षाची ताकद जास्त आहे म्हणूनच त्या उमेदवाराला निवडून देणं हे महत्त्वाचा भाग नसतो. केवळ ज्ञानाच्या विचारावर जो लोक आहेत या लोकांना जर आपण निवडून दिलं तर खरोखरच हितकारक आणि समाजकारक कार्य राहील. आतापर्यंत तुम्ही इतिहास बघा, जे जे ज्ञानी होतं, जे जे बुद्धिवान लोक आहेत यांनीच इतिहास रचलेला आहे. अनपढ लोकांनी किंवा जे अनाडी आहेत, ज्याला बोला येत नाही, ज्याला आपल्या गोरगरिबाच्या प्रश्न हे समस्याचं निराकरण ज्याला करा येत नाही, तो त्या जागचा जो समाज आहे तो तसाच दबलेला, विखुरलेला, गरिबी आणि तो वर्ग तसाच तिथं राहत असतो. हेही लक्षात देण्याचा भाग आहे. त्याच्यामुळं आता इस्लामपूर सर्कलमध्येही काही बुद्धिजीवी वर्ग जसे की आपले संतोष हेरे जे की कंचलीचे यांनी वंचित बहुजन आघाडी यांचा प्रचार करणारा सुरुवात केली आहे. त्यानंतर साईनाथ वानखेडे यांनीही या प्रचारास साथ दिलेली आहे. त्यांनी जागोजागी जाऊन आपला प्रचार करत आहे. त्यानंतर देवीदास भालेराव हेही या प्रचारामध्ये दिसत आहे. दत्ता गडलवाड हे बी या प्रचारामध्ये दिसत आहे. त्यानंतर वाघमारे सचिव भिशीचे हेही या प्रचारामध्ये दिसत आहे. कारण सैन्य जरी कमी असलं काही हरकत नाही, परंतु प्रचार हा यशस्वीपणे यांनी करत आहे. हे जे लोक जे आहेत हे वंचित बहुजन आघाडीचे हे प्रचार प्रचार करणारे हे लोक आहेत. त्याच्यामुळं खरोखरच जनतेनं या परिस्थितीचा विचार करून आणि प्रकाश आंबेडकर साहेब म्हणा आणि BD Chavan म्हणा, खरोखरच या उमेदवाराकडे कोणती जादू आहे काय नाही याकडे जास्त जोर द्यायचा. केवळ असा जोर न देता की सुखदुःखामध्ये आला नाही, BD Chavan दिसले नाही, जन्ममूर्तीमध्ये कोणाच्या दिसले नाही, लग्न सोहळ्यामध्ये दिसले नाही, असा विचार न करता खरोखरच ज्ञानी माणसाचा विचार बुद्धीच्या जोरावरच विकास होत असतो, याहीकडे लक्ष देण्याचा हा महत्त्वाचा भाग आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.